आमच्या साकवाचा प्रस्ताव पेंडिंग ठेवणाऱ्यांचा, आमच्या साकवाचा प्रस्ताव पेंडिंग ठेवणाऱ्यांचा, प्रस्तावाला पेंडिंग ठेवणाऱ्या या अधिकारी कर्मचारी वर्गांचा आणि या धारीतल्या शुक्राचार्यांचा.
पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. भारत माता की वंदे, वंदे भारत माता की, भारत माता की वंदे, वंदे, वंदे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी खालचीवाडी, पायतवाडी आणि कदमवाडी या वाडींना जोडणारा साखवा संदर्भात किंजवडे गावातील ग्रामस्थांनी या ठिकाणी प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी उपोषणाचा निर्णय घेतला आणि या उपोषणासाठी अगदी गावातील सर्व मंडळी अगदी स्वइच्छेने आणि स्वखर्चाने या ठिकाणी उपस्थित आहेत. याला प्रथमतः मी सांगतो, याला कोणताही राजकीय रंग नाही. प्रथमतः मी या मंडळीचं या ठिकाणी मी माझ्या व्यक्तीच्या त्यांचे आभार मानतो आणि माझ्यावर विश्वास ठेवून ही सर्व मंडळी थोडी मागे येत आहेत आणि हे सर्व मंडळी या ठिकाणी आजचा हा साखवाचा विषय प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी आपण या उपोषणाचं या ठिकाणी आयोजन केलं. कारण गेली 5 वर्ष हा साकव व्हावा यासाठी वारंवार प्रशासन, लोकप्रतिनिधी यांच्याकडे मागणी करत असताना प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याकडून कोणतंही सहकार्य आजपर्यंत लाभलं नाही. म्हणून आज या देशाच्या महत्वाच्या दिवशी हा अगदी आमच्यासाठी आज देशाचं स्वातंत्र्य झालं असताना खरोखरच हा आमच्यासाठी आजचा दिवस एकीकडे आनंदाचा असताना दुसरीकडे आजच्या आनंदाच्या दिवशी या ठिकाणी उपोषणाची बसण्याची वेळ आली, यासाठी खरोखरच प्रथमतः हे वाईट वाटतं. आणि असं असताना या साखवा संदर्भात आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून गेली 4 वर्षापूर्वी हा विषय जोरात चर्चेला आला होता. मध्ये मध्ये हा चर्चेला विषय असतो, तरीही काय प्रशासन आपली या सर्व ग्रामस्थांची दखल घ्यायला तयार नाही.
पण आम्हाला खात्री आहे की आजचा या उपोषणामुळं प्रशासन दखल घेईल.
ह्यो जो साकव आमच्या किंजवड्याच्या मध्यस्थी ठिकाणी साकव आणि आमची जी शेतकऱ्यांची सगळी जमीन हा त्या साकवाच्या पलीकडे हा बागशाही हा, आंबे फणसाची सगळी कलमदारी सगळा त्या साईडला हा आणि आमचो जो रहिवास हा तो अलीकडच्या वाडीत हा. आमच्या काळात म्हणजे आमच्या त्या वळावर आम्ही लाकडी पूल घालत होतो, पण एक पाऊस मोठो लागलो की ता व्हावान जायचा, त्या परत ग्रामस्थांनी एकत्र हवा त्या परत बांधायचा झाडा तोडून. तर राजकर्त्यांचं असं म्हणणं की आम्ही राजकारण करत आहोत. हे बसलेले सगळे जे हत शेतकरी हे सगळ्या पक्षाचे माणसं त्याच्यात राजकारण काय दिसता, पण मोठ्या नेत्यांनी काहीतरी बोलावा, त्या राजकारणाचं वळण लावा. आता जेणे जेणे पाठिंबो दिल्यानी हे ग्रामस्थ हे हजर झाले म्हणून पाठिंबो दिल्यानी ना. आम्ही पलीकडे गेल्याच्या नंतर ज्वात घेऊ, पाऊस केव्हा लागत आणि त्या नदीत पाणी केव्हा येईल या काही सांगता येत नाही. आम्ही या 3 वर्षापूर्वी सगळ्या ग्रामस्थांनी, आता कर्ज नाव येण्याचं कारण काय, किंजवडे गावात ग्रामपंचायती सदस्य म्हणून आम्ही किरण टेंबुलकर यांना निवडून दिलेले होते आणि आमची मागणी त्यांच्याकडे होता की बाबा रे त्या साकवाचा बघ, या वाटेचा बघ, रस्त्याचा बघ. किरण टेंबुलकर हे माणूस सगळ्यांका धावान पुढे येणारो असा आणि आम्ही त्याच्याकडे मागणी केली तर मला काय करणार, आम्ही प्रस्ताव तयार करू आणि ग्रामस्थांनी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन प्रत्येक वाडीवर जमिनीवाल्यांकडून जाऊन बसून सगळं सहयोग घेऊन प्रस्ताव तयार केलो आणि जगन जगत होता या किरण टेंबुलकरांनी दिल्याने.
कारण हा साकवाचा विषय गेली 4 वर्ष आम्ही आमच्या स्तरावर पाठपुरावा करतोय. प्रथमतः तुमच्याकडूनही म्हणजे तुमच्या प्रशासनाकडून त्यावेळी चांगलं सहकार्य लाभलं, त्याबद्दल प्रथमतः मी तुमचं त्यावेळीचं जे काही सगळे अधिकारी असतील त्यांचं मी प्रथमतः या ठिकाणी आभार मानतो. कारण 2021 मध्ये आपण प्रस्ताव तुमच्या ऑफिसकडून जिल्हा परिषदला पाठवला, पण तिथे राजकीय हेतूने, राजकीय म्हणजे पूर्णतः राजकीय, कारण त्यावेळी म्हणजे ओपन सांगायचं झालं तर त्यावेळी बीजेपीची सत्ता त्या ठिकाणी होती आणि सत्ताधाऱ्यांच्या दबावापोटी तिथले अधिकारी वर्ग असतील त्या दबावाला बळी पडून हा इतक्या ग्रामस्थांचा आक्रोश त्यावेळी त्यांना दिसतं कदाचित माहिती नसेल आणि तो साकवाचा प्रस्ताव कालपर्यंत तिथेच पडून होता. काल म्हणजे अशी आमची अपेक्षा होती की आम्ही निवेदन दिल्यानंतर आम्ही साधारणतः 2 तारीखला तुमच्याकडे निवेदन दिलं आणि 2 तारीखला निवेदन देऊनही कालपर्यंत तुम्ही तुमचं प्रशासन असेल तर परवा मी ज्यावेळी या ठिकाणी आलो, मी तुमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मला तुम्ही बोलवला आणि मी ज्यावेळी बोललो की तुम्ही प्रस्ताव 3 वर्ष पाठवून द्या, त्याचं काय झालं, त्याच्यानंतर तुमच्या संबंधित डिपार्टमेंटने फोनाफोनी करून तो प्रस्ताव तिथे आहे असं त्यावेळी त्यांना समजलं. हे कुठेतरी खरोखरच मला वाटतं तुम्ही 2 तारखेला दिल्यानंतर 3 तारखेला जर धावपळ केली असती किंवा तो विषय आज ही वेळ आली नसती, कारण तुम्ही शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्याकडनं म्हणावं तसं सहकार्य आम्हाला लाभलं नाही. कारण त्या ठिकाणी या विभागाचे आमदार सुद्धा त्या ठिकाणी भेट देऊन गेले आणि तेही प्रत्यक्ष त्या ग्रामस्थ, काही 7-8 ग्रामस्थ होते, त्यांना बोलले की मी सीओशी बोलतो, पण मला वाटत नाही कारण सीओशी त्यावेळी बोलणं झालं असेल, कारण एकंदरीत काल तुम्ही माझ्यासमोर तुमच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी फोन केल्यानंतर तो प्रस्ताव त्या ठिकाणी होता. पण हे कुठेतरी तुम्ही ठीक आहे राजकीय, मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे, तेही असते, हे राजकारण होतच राहणार, पण प्रशासन म्हणून जी काही तुमची जबाबदारी तुम्ही जरा एक राजकीय हे सगळं बाजूला ठेवून जर केली असती तर कदाचित या लोकांना आज त्रास झाला नसता. आता आमची मागणी एवढीच आहे की तुम्ही आम्हाला वेळ काळ ठरवून द्या आणि नवीन आणि जुने करून तो तुम्ही त्यात मला उत्तर दिला, त्यात म्हटलात की आपण दुरुस्तीसाठी 25 लाखाचा प्रस्ताव पाठवताय, पण मुळात आधी आमची मानसिकता लोकांची दुरुस्तीचा नाही आहे, कारण तो पूर्ण सडलाय. दुरुस्ती करून आता सध्याची पूर्वीची 25 वर्षाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती त्या ठिकाणी म्हणजे पुऱ्या आपल्या जिल्ह्याची परिस्थिती बदलली आहे. त्यामुळे कमीत कमी मायनर ब्रिज जेणेकरून छोटा पिकअप वगैरे अलीकडे पलीकडे जाईल अशी लोकांची मागणी आहे. आणि असं असताना या ठिकाणी तुम्ही बांधकामचे सगळे अधिकारी मला दिसत आहेत, पण परवा आमदारांच्या मागे जे काही अधिकारी उभे होते त्यांच्याशी माझं बोलणं झालं. ते जर आज हात वर करत असतील, ते म्हणतात की आमच्या अधिकारात अजून आमच्या ताब्यात तो साकव नाहीये. मग माझं असं म्हणणं आहे की मग ते आमदारांसोबत त्या ठिकाणी का आले होते? मग तुम्ही नुसती जनतेची लोकांची दिशाभूल प्रशासनाने करू नये. जसं तुम्ही आम्हाला जर आम्ही पदाधिकारी म्हणून किंवा आम्ही ग्रामस्थ म्हणून जर तुम्हाला आमदाराला जसं उत्तर मिळत असेल तर आमदार साहेबांनाही पण तुम्ही तसंच उत्तर द्या, तेही जनतेचे प्रतिनिधी आहे. आमदार साहेबांसोबत तुम्ही एखाद्या प्रतिनिधी लोकसभेत तुम्ही रिकामी असते का त्यांच्या पाठून मागून धावताय, हे काय योग्य नाही. कारण सर्वसामान्यांसाठी तुम्हाला त्या ठिकाणी तुमची प्रशासन म्हणून तुम्ही त्या ठिकाणी बसलात आणि आज मला ते दिसत नाहीयेत, कारण परवा ते फोटो मला दिसले आमदारांसोबत. मग ते म्हणतात की आमच्याकडे ताब्यात नाही आहे, तो जिल्हा परिषदचा विषय आहे. पण असं करू नका, कारण जेणेकरून लोकांची दिशाभूल होईल. मला आता अपेक्षा आहे तुमच्याकडून, आज स्वातंत्र्य दिन आहे 78वा, आणि याचं तुम्ही सर्वांनी माझं सगळं तुम्ही सर्व प्रशासन वर्गाला विनंती आहे की याचं भान ठेवून आम्हाला आज योग्य तो या ठिकाणी न्याय द्याल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि या ठिकाणी सॉरी.
या ठिकाणी सन्माननीय आमचे मित्र सन्माननीय सुशांतजी नाईक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनाही 2 मिनिटं.
मॅडम, तुमच्याशी आम्हाला अधिकारी म्हणून बोलायचं होतं की आताच एक ग्रामस्थ आहेत आणि ग्रामस्थांनी सांगितलं की एका ठिकाणी त्यांची घरं आहेत आणि साकवाच्या पलीकडे त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन आहे आणि असं असताना गेली 25 वर्ष हा साकव तिथे लिपलत पडतो आहे, म्हणजे त्याला काहीच वाली राहत नाही, फक्त फॅब्रिकेशन मध्ये ते उभं केलं गेलं. 25 वर्षानंतर सुद्धा तुझी डागडुजी होणार असं आश्वासन देतात, हे चुकीचं आहे. आणि ह्या ग्रामस्थांच्या वतीनं, म्हणजे ह्याच्यात राजकारण काय नाही, मी राजकारणी म्हणून असा आम्ही आलेलो नाही, आम्ही ह्या ग्रामस्थांच्या बाजूने खरं म्हणजे आलोय. आणि हे किरण टेंबुलकर जे आहेत ते तिथे ग्रामपंचायत सदस्य आहेत. या लोकांची चुकी आहे का, या जनतेची चुकी आहे का, ते त्यांच्याकडे सदस्य म्हणून गेले आहेत ते, म्हणून त्यांनी राजकारण करून हा साकव थांबवलाय का? त्यांची काय चुकी आहे जनतेची, की ते आपल्या सदस्याकडे जाणारच ना, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे जाणारच ना. म्हणून हा साकव जर त्यांच्याकडे जात आहेत लोक किंवा जनता त्यांच्याकडे जाते म्हणून जर सत्ताधारी पक्ष बीजेपी असेल तो जर थांबवून धरत असेल तर हे चुकीचं आहे. कारण जनतेची तो ते न्याय मागण्यासाठी तुमच्यापर्यंत आलेले आहे, त्याच्यामुळे तो न्याय तुम्ही दिला पाहिजे. आता हे डागडुजी करून चालणार नाही, तुम्ही त्यांना ठोस आश्वासन द्या की ह्या साकव तुम्ही फॅब्रिकेशन मध्ये नाही कॉन्क्रीट मध्ये कधी करणार? कॉन्क्रीट मध्ये पाहिजे ना, बरोबर ना? साधा नको आहे ना, साधा नको आहे त्यांना. तुम्ही कॉन्क्रीटचं त्याचं एस्टिमेट कधी करणार, ते कधी पाठवणार? आणि फक्त काय आहे, जे अधिकाऱ्यांना अधिकारच नाही आहेत असे अधिकारी आमदारांच्या पाठी फिरून काय साकव होणार नाहीये. त्यांना ते ठोस अधिकारी आहेत त्यांच्याकडे तो साकव जातोय, तो जिल्हा परिषद मध्ये जातोय ना, जिल्हा परिषद बांधकाम मध्ये जात असेल तर त्यांचे अधिकारी इथे उपलब्ध होऊन त्यांनी तो प्रस्ताव पुढे पाठवणं गरजेचं आहे. आता पुढे जाऊन इलेक्शन लागतंय, एका महिन्यात आचारसंहिता डिक्लेअर होईल, त्याच्यानंतर हे कोणाकडे जाणार मला सांगा. तर एक महिन्यात आचारसंहिता लागल्यानंतर तुमचं सगळं काम ठप्प होणार. तुम्ही आचारसंहितेचं कारण देणार, आचारसंहितेचं कारण ह्यांना देऊ नका. येत्या 8 दिवसात तुम्ही परत एकदा ह्या प्रस्ताव पाठवून तो मंजुरीला घ्या, नाहीतर हे काम तसंच राहणार आहे. नाहीतर आम्हाला महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर करावं लागेल.
सर्व ग्रामस्थांनी आपण सर्व हा विषय किंजवडे वाईटवाडीचा साकव पूल आहे, हा आपला आता जिल्हा परिषदेकडेच आहे आणि तो जिल्हा परिषदेकडे 76 मीटरचा पूल आहे, तो साकव आहे तो, त्यामुळे त्याचा पदोन्नत हे करायचं, दर्जोन्नत करायचं होतं. तो प्रस्ताव जिल्हा परिषदेकडून आपल्याकडे आलेला आहे. ती पूर्तता आम्ही 8 दिवसात पूर्ण करून देतो त्यांना आणि जिल्हा परिषदेला, त्याकडून ते मग PWD कडे वर्ग करतील आणि त्यानुसार पुढची प्रोसिजर होईल.
कधी गेलेला आहे म्हणजे तुम्ही आता मॅडम प्रस्ताव आहे,
मॅडम, 2021 पासून पत्रव्यवहार केल्यानंतर आता तुम्ही सांगतात उपोषणाला बसल्यानंतर आम्ही पूर्तता करतो.
नाही पूर्तता मॅडम, ती पण पूर्तता काय आहे तर डागडुजीचीच पूर्तता तुम्ही सांगताय थोडक्यात.
नाही, डागडुजीची पूर्तता नाही, यासाठी संपूर्ण यासाठी त्या दिवशी जनता दरबार
मग पूर्ण साकव काढून परत तो नवीन करणार, फक्त फॅब्रिकेशन मध्ये करणार, मग
हा नवीन
कॉन्क्रीट.
आपले टेक्निकल, तुम्हाला सर्व टेक्निकल गोष्टी आहेत ना?
तो पीडब्ल्यू कडून होणार. मोठ्या स्वरूपाचे कामं पीडब्ल्यू कडून होतात ना. आम्ही त्यांना ऑलरेडी कळवलं आहे, तर पीडब्ल्यूची एक अट आहे किंवा त्याची विहारमध्ये दर्जोन्नती करून व्हावी असं त्यांचं मत आहे. तर आपण नव्याने परत तुम्ही विहारचा प्रस्ताव आणि त्याच्यात काय भूसंपादनाचा काय विषय असेल तो टॅकल करून पुढे लगेच
भूसंपादनाचा विषय आहे का याच्यात?
आता साहेब अप्रोच लागेल ना. आता तुम्ही म्हणता ना, मगाशी बोललात ना की त्याच्यावर टेम्पो वगैरे जायला पाहिजे, मग पुढे अप्रोच ऐकायला लागतो साहेब.
फक्त अशी कुठची अडचण जर असेल तर तुम्ही त्यांच्या
ती अडचण नाही ना.
अप्रोच नाही करावं लागणार का?
निदर्शनाला आणून द्या, तुम्हाला 8 दिवसात तो विषय संपेल.
आता भूसंपादनाचा विषय काय राहिला?
बरं ठीक आहे चालेल.
त्या तुमचा फॅब्रिकेशनचा पूल तिथे झालेला आहे, भूसंपादनाचा काय संबंध राहिला?
आता हे चर्चा करतो, भूसंपादनाचा काय आवश्यकता असेल आता टेम्पो झाला मग पुढे रस्ता नको सर,
टेम्पो गेला हो, साधा कच्चा रस्ता होऊन दे ना पुढे, त्यांना साकव पाहिजे होय ना हो, पुढे
ठीक आहे. आपण
जरा मॅडम मी बोलतो
रस्ता पाहिजे का तुम्हाला?
VRची
तुम्हाला साकव पाहिजे ना फक्त.
दर्जनती त्याप्रमाणे अटीनुसार काय बोला
जरा मॅडम तुम्ही
टेकलेला रस्ता आहे हो.
काय सांगतायत बोला बोला बोला.
डेप्युटी इंजिनियर कोण आहे? तुम्ही. आपण पहिला जागा स्पॉट पाहिला का?
बघितला
एक मिनिट कृपया, बाकीच्या कोणी बोलू. स्पॉट पाहिला का आपण?
मी मागे पाहिला होता, आता परत उद्या ते
मागे म्हणजे किती वर्षाने पाहिलं?
मी साहेब 2022 ला आलो होतो.
2022 पाहिलं किती वेळा होईल?
खरं सांगा. नाही, मी
कृपया अधिकारी बोलतो आपण, ध्यान ठेवायचं.
पाहिला
नाही पाहिला मग कोणी पाहिलं तुमच्यापैकी? कोण शाखा अभियंता? काय अवस्था आहे हो त्या साखवाची आजची अवस्था काय आहे तुम्ही जरा सांगा जरा, बरोबर ना?
अवस्था त्याची आहे, मग आम्ही दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवलाय, तर दुरुस्ती
कधी पाठवला प्रस्ताव?
एक मागच्या वेळी पण बऱ्याच वेळा पाठवला, आता पण
आपल्याला सेवा अधिनियम लागू आहे का? सेवा अधिनियम आपल्याला लागू आहे का?
हो, सर्व कर्मचाऱ्यांना आहे.
आहे ना लागू? मग तुम्ही 2021 ला प्रस्ताव पाठवलेला, 21 साला आहे नाही का?
तो तसा विषय नव्हता, तो विषय वेगळा. त्यांना दुरुस्ती नको होती, त्यांना ब्रिज पाहिजे होता नवीन.
ब्रिज पाहिजे होतं.
आणि नवीन साहेब ऐकून घ्या, नवीन ब्रिज असेल ना तर दोन्ही बाजूला ग्रामीण मार्गात दर्जोन्नत करावा लागतो, त्याशिवाय ब्रिज होत नाही मंजूर.
आजची कंडिशन काय? बरोबर आहे.
तो ग्रामीण मार्ग करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पाठवलेला, तो 21 मध्ये पाठवला.
तो प्रस्ताव तुम्ही किती पाठवलाय? 2021.
हो झाला, ते वरून त्याला भूसंपादनाचा काहीतरी जागेचा प्रश्न म्हणून ऑब्जेक्शन लावून मागे आला.
त्याचा पाठपुरावा आपण किती केला? काय मग ऑब्जेक्शन आहे?
दोन्ही बाजूचं भूसंपादन करून त्याचे कागदपत्र सादर करा.
ते पत्र तुम्ही ग्रामपंचायत पाठवलं का?
त्यावेळी मी नव्हतो साहेब.
आहे बघ, त्यावेळी मी नव्हतं हे उत्तर उपयोगाचं नाहीये. आपण त्याचा
त्याला आता काय नाही, आता काय झालंय, आता ग्रामविकासकडे गेलाय तो विषय, तर वरून तो पुन्हा प्रस्ताव ग्रामविकासकडे पाठवा असं त्यांनी म्हटलं.
आता ग्रामविकासाकडे प्रस्ताव जो गेला तो प्रस्ताव मॅडमला माहिती आहे का?
नाही ना, गेलेला नाहीये ग्रामविकास, गेलेला नाही, आता पाठवणार आहे, तसं पत्र दिलं.
दाखवलात का? आता पाठवणार आहे.
हो हो.
मग आजच्या घडीला काय उपाय घ्यायचे त्याच्यावरती? कारण या ठिकाणी संपूर्ण वस्ती एका बाजूला आहे आणि ह्या शेतकऱ्यांची, आमच्या बांधवांची संपूर्ण शेती जमीन ती पलीकडे आहे. आता ते उद्या भात पिकलं तर भात कापायला जाणार आणि कसं जायचं? मला आपल्यापैकी माझी तुम्हाला विनंती आहे मॅडम की तुम्ही डेप्युटी तुम्ही दोघांनी आणि आमच्या पोलीस आमचं खातं एकदा त्या साकावरून 2 ट्रिप मारून दाखवायच्या.
एकच मारून द्या आता.
कारण अशी अवस्थेमुळे आजचा एक तात्पुरता पर्याय काय आहे, तर आपण नाविन्यपूर्ण योजना GR वाचला का?
टेंबुलकर.
नाविन्यपूर्ण GR वाचला का डेप्युटी साहेब? नाविन्यपूर्ण GR वाचला का 2014चा? नाविन्यपूर्ण योजना म्हणजे काय? नाविन्यपूर्ण योजना म्हणजे अशी आहे, जे लोकप्रतिनिधी निवडून येत आहे त्या लोकप्रतिनिधींनी त्या वस्तीमध्ये गेल्यानंतर त्या वस्तीची मागणी आल्यानंतर त्यांनी एखाद्या योजनेची मागणी केली तर शासनाच्या ज्या प्रचलित 166 योजना आहेत त्या योजनेमध्ये त्यांची मागणी बसत नसेल तर त्यांच्यासाठी नवीन काहीतरी करावं अशी ती नाविन्यपूर्ण योजना आहे. तो आमदार फंडाला 3% फंड निधी स्वतंत्र राखीव ठेवला असतो आणि त्या 3% मधून अशी ज्या अडचणी येतात ग्रामस्थांची मागण्या येतात त्या ते पूर्ण करायच्या आहेत आणि त्या करताना सुद्धा त्या कायमस्वरूपी आहेत. ही योजना मॅडम आपल्याला लागू होते आणि याचा पाठपुरावा आपण केलेला नाही. आजच्या घडीला मी तुम्हाला एक पर्याय सुचवतो त्याच्यावरती. म्हणजे आजच्या पद्धत जाण्यापुरती तो कायमचा स्वरूपी नव्हे, जाण्यापुरती लोखंडी 2 पोल टाकण्यामध्ये आड्या पट्ट्या मारण्या लोखंडी की लोकांना तात्पुरतं तात्पुरतं एक मिनिट तात्पुरतं तात्पुरतं होईल आणि जोपर्यंत साखर पूर्ण होत नाही म्हणजे पूल होत नाही, जायला येणारा जो टेम्पो आहे तो पूर्ण होत नाही. नाही तात्पुरता बोलतोय मी आता, तात्पुरतं अरुण शेट्टी तात्पुरता आता मी ऐकून घ्या एक मिनिट, आता तात्पुरता आपल्याला काय ते करायचं आहे.
हो, तात्पुरता नको. हो, तात्पुरता सांगलास तर तसंच राहिलं.
नाही नाही नाही, तुमचा गैरसमज, तुमचा गैरसमज तात्पुरता येतो कायमचा नव्हे तो.
तात्पुरता काय हो?
मॅडमच्या लक्षात आलं, डेप्युटी लक्षात आलेलं आहे काय करायचं ते. तो एखादी व्यक्ती तिथे मेल्यानंतर त्याचं तिथे आपण श्रद्धांजली व्हायला जाण्याच्या ऐवजी त्याचा सत्कार करायला आपण गेलो पाहिजे.
परत 10 वर्षात होती.
तेव्हा माझी तुम्हाला दोन अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही त्या स्पॉटचा प्रत्यक्ष पाहणी करायची. आणि आता तुम्ही ह्या आपल्याला ह्या उपोषणाला ज्या बसले आहेत त्यांना उत्तर तुम्ही काय देताय, काय दिलं लेखी उत्तर तुम्ही?
माहीत द्यायची.
हे बघा, या ठिकाणी उपकार्यकारी अभियंता बांधकाम जिल्हा परिषद सिंधुदुर्ग म्हणजे ओरसरून पत्र आलेलं आहे. पत्र कधी आलं आहे? 13 तारीखला त्यांना दिलं तुम्ही, हे पूर्वी दिलं आहे पत्र असं दिलं आहे 15 ऑगस्ट 24 रोजी लाक्षणिक उपोषणाबाबत संदर्भ 13/8/24 उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये किंजवडे बाईतवाडे येथे पुलाचे काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मंजूर होणार असून पुलाच्या अलीकडील अप्रोच रस्ता दर्जोन्नती करण्याचा प्रस्ताव उपअभियंता देवगड यांच्याकडून प्राप्त करून घेऊन जिल्हा परिषदेच्या ठरावाने शासनाकडे मंजुरीसाठी सादर करण्यात येईल. शासनाकडून मंजुरी मिळताच पुढील कार्यवाही करण्यात येईल. मॅडम, हे पत्र माझ्या दृष्टिकोनातून माझ्या वैयक्तिक कचऱ्याच्या टोपलीत टाकण्याच्या लायकीचं आहे. तर हा प्रस्ताव ऑलरेडी तुमचा जिल्हा परिषदेला प्रस्ताव आहे, जिल्हा परिषदेचा प्रस्ताव जर पेंडिंग जर आहे तर आता पाठवणे गेले कशाला म्हणता तुम्ही? प्रस्ताव तुम्ही पाठवलात ना, मग पाठवलेल्या प्रस्तावामध्ये काही त्रुटी आहेत का? त्या त्रुटी सांगा.
त्याच त्रुटी भूसंपादन मग त्यात आता त्याचं निराकरण करून, हो आता याचं निराकरण करून त्या त्रुटी काढून आम्ही परत
मग त्या पत्रामध्ये तुम्ही उल्लेख करा.
त्रुटीची पूर्तता आम्ही 8
नव्याने प्रस्ताव देणार.
अहो तुम्ही प्रस्ताव पहिला पाठवला की नाही?
दिवसात करून देणार.
हो, मग त्या त्रुटीचं लेटर आल्यानंतर
मग त्या त्रुटीचा इथे उल्लेख आहे का? त्या काय त्रुटी आहेत?
ते त्रुटीचं एक पत्र पण आहे आपल्याकडं, कार्यकारी अभियंता आहे पत्र, ते पण पत्र दाखवत त्या दिवशी कार्यकारी अभियंत्यांचं आलेलं.
मग ते याचा उल्लेखच नाही ना मॅडम.
त्या पत्राच्या त्रुटी पूर्तता करून आमच्याकडून ग्रामपंचायतीकडून ज्या आवश्यक असतील गोष्टी त्या घेऊन आम्ही एक 8 दिवसात त्या पूर्तता करण्याचा प्रयत्न करतो.
त्या पण तुमच्या गेलेल्या आहेत, ते पण गेलेले आहेत.
आम्ही ग्रामपंचायतीला
गेलाय ना प्रस्ताव
तो 21चा विषय होता.
हा 21चा आहे. आता त्याच्यानुसार
ग्रामपंचायत. हे बघा, ग्रामपंचायतीकडून जो प्रस्ताव जो गेला आहे, प्रस्ताव पूर्ण केलेला आहे.
आता डिपार्टमेंट बदललाय.
आता तुम्ही जे म्हणताय त्रुटी आहे, तर त्या त्रुटी काय आहेत त्यावर जरा आम्हाला वाचून दाखवा.
प्रस्ताव काय काय पंचायतीकडे
ते दाखवा ना, काय काय मागितलं
त्या अटी शर्ती तर काय आमचं कळू दे ना, काय आमच्या तुमच्या अटी आहेत त्या.
ते दाखवा ना.
हो,
त्रुटी काय आधीच दाखवल्या
अटी काय तुम्हाला सांगा.
नाही, 21 मध्ये प्रस्तावाला काय ऑब्जेक्शन लागलेली तर भूसंपादनाचे कागदपत्र त्यांनी मागितले, बरोबर.
बरोबर आहे, एकदम
हा, मग आता डिपार्टमेंट बदलला, आता ग्रामविकासकडे जाणार तो प्रस्ताव. त्यावेळी तो एसी ऑफिस मध्ये जात होता, अधीक्षक अभियंत्यांकडे जात होता, आता ग्रामविकासकडे जाणार आहे.
त्यामुळे परत फेर सादर करावा लागणार.
जाणार, अजून गेलेलं नाहीये.
म्हणजे आम्ही आता ते त्रुटी दूर करून पाठवलं ना की परत
तेव्हा जेव्हा होता
पाठवणार आहे
जाणार
ना तेव्हा
ना आता.
हा
ते
हा प्रस्ताव आम्ही पाठवणार आहे.
दिलीपराव, माझी तुम्हाला विनंती आहे पर्सनली, आपण एक या अधिकाऱ्याच्या बाजूने असेल का तुम्ही एक ग्रामस्थ म्हणून एक बोला, या तुम्हाला जागा देतो.
हा बरोबर, तो जाणार तो बरोबर.
साहेब, हा प्रस्ताव हे जरा एक मिनिट, हा. आता हा प्रस्ताव तुम्ही पाठवणार पुढे.
आहे तो मिळतोय का नाही मिळतोय ह्याची काय खातरजमा तुम्ही केली का?
आता करणार आहे आम्ही, पत्र लिहिणार आहे ग्रामपंचायत.
हो रावसाहेब, रावसाहेब, आता आपण करणार आहोत उद्याच्या साखवावरून.
त्यावेळी त्यांनी
मला सांगा, 2 दिवसात पण करू शकला असं.
नाही मला सांगा हो रावसाहेब,
आणि पुन्हा 4 दिवसावर वेगळं पत्र पाठवणार, मग त्याला कुठेतरी पुन्हा, त्यामुळे ज्या काही गोष्टी त्या आजच क्लिअर करा, नाहीतर नंतर आम्ही तुमची कोणतीही गोष्ट ऐकून घेणार नाही. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत, कारण आज आमच्या माहितीप्रमाणे इथे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, त्यांच्या जमिनी आहेत तेही इथे आहेत, त्यामुळे जमिनीचा विषय तिथे कुठे अडेल असं मला वाटत नाही, कारण 23 नंबरला तिथल्या लोकांनी स्वतः स्व इच्छेने त्या ठिकाणी जागा ग्रामपंचायत वर्ग केलेली आहे.
त्यांना द्या, ते ऐकू
21ला जे पत्र दिलेलं होतं त्यांनी, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं भूसंपादनाचा विषय म्हटले.
हा,
ऐका ऐका ऐका, मग त्याच्या पुढे काय केलं का?
2021 मध्ये,
ऐका, त्याच्या पुढे काय केलं का साहेब?
21 मध्ये
ऐका, 21ला त्यांनी तुम्हाला कधी कळवलं?
नाही साहेब,
24 पासून. आता ऐका, मग माझं म्हणणं सोडून द्या विषय. उपोषणाचं किरण 1-2 मिनिटं, उपोषणाचं पत्र मिळाल्यापासून तरी खात्री केली पाहिजे होती ना, काय पाठपुरावा झाला?
उपोषणाला आहे ना दुरुस्ती किंवा नवीन
नाही नाही साहेब, तुम्ही विषय उगा डायव्हर्ट करू नका. जे पहिलं निवेदन दिलं त्यात आम्ही नाही नाही त्यात पत्रात आम्ही स्पष्ट उल्लेख केला की आमचा प्रस्ताव 3 वर्ष दोख हात तिथे पडलाय, पण तुम्ही ती चौकशीच केला त्या 3 वर्ष कुठचा प्रस्ताव होतो, त्यात आमची ग्रामस्थांची काय चुकी?
हो टेंबुलकर साहेब, आता 23 नंबर तुमचा आहे म्हणता ना, मग तो जो जो आपण सार्वजनिक बांधकामकडे प्रस्ताव पाठवला तो आपण 23 नंबर तुमचा जोडून मग भूसंपादनाचा विषय नाही आहे. 23 नंबर आहे म्हणता ना तुम्ही, मग 23 नंबर तुमचा जोडून आता फक्त ग्रामविकासकडे जो जायला पाहिजे ना प्रस्ताव, तो आम्ही कार्यकारी अभियंत्यांमध्ये मग आम्ही तोच प्रस्ताव परत फेर सादर करणार त्यांच्या पत्रानुसार. ते 8 दिवसात करतो, त्याच्यानंतर तो प्रस्ताव परत ग्रामविकासकडे जाणार. ग्रामविकासला ग्रामीण मार्गाची जोडणी झाली तुमच्या दोन्ही बाजूची की मग तो प्रस्ताव जो आहे मूळ तो परत PWD कडे मंजुरीसाठी जाणार. सध्या PWDचा प्रश्न काय आहे, ते अप्रोच रस्त्याचं विहार नसल्यामुळे ते थांबले असं त्यांचं पत्र आहे की त्याची मग आम्ही तो प्रस्ताव आम्ही कार्यकारी अभियंत्याच्या मार्फत ग्रामविकासकडे पाठवतो आणि तो मंजूर झाला की परत पुढचं काम हे PWD करणार.
सर, आपण जो पत्रव्यवहार करणार आहात त्या पत्रव्यवहारची प्रत्येक डिपार्टमेंटला जे काही तुम्ही प्रस्ताव पाठवणार त्याची एक कॉपी आम्हाला पाठवून द्या.
हा चालेल, टेंबुलकर साहेबांना त्याची प्रत देतो.
नाही आता मॅडम जे लेखी दिले हे चुकीचं आहे, हे तर मान्य आहे. मग आता दुरुस्ती नाही आहे. पंचायत समिती सेसमध्ये, जिल्हा परिषद सेसमध्ये. एक मिनिट.
गावात किंजवडे गावात विदाऊट वर्क ऑर्डरचे काम होतात ना, मग ते एक काम तेवढं करून टाका ना.
करून टाका एक काम.
तुम्ही आमदार खासदारांचं ऐकायला पाहिजे. एवढे लोकांचं तुम्हाला काय गांभीर्य नाही काय? तुम्ही वर्क ऑर्डर शिवाय कामं
तात्पुरता 8 दिवसात काढा तुम्ही.
8 दिवसात वर्क ऑर्डर तुम्ही कामं केलात आणि त्याचं भविष्यात बिलही काढणार तुम्ही. त्याच्यापेक्षा तुम्ही ते आता आमच्या मागणी आमच्या आमच्या शब्दासाठी तुम्ही ते 8 दिवसात करून दाखवू द्या तात्पुरती डागडुजी. विषय संपला.
तात्पुरती डागडुजीच करायची तुम्हाला, तिथे फॅब्रिकेशनचा मारायचा आहे, जाण्या येण्यासाठी मॅडम रस्ता करायचा आहे, तेवढा त्यांनी 8 दिवसात तुम्ही करून द्या.
त्याचा आणि त्यासाठी फंड मॅडम आपल्याकडे पंचायत समिती सेस आहे, जिल्हा परिषद सेस आहे, 20 संकीर्ण खाते आहे, 3 खात्यामध्ये पैसा आपल्याला मिळतो.
खूप जण तुमच्याकडे आहेत.
तसं नाही, त्याला कमीत कमी सर 10 लाख रुपये खर्च आहे. तो
70 मीटर ब्रिज आहे तो.
एक मिनिट रावसाहेब, याच्यासाठी मी दोन्ही आमच्या अधिकाऱ्यांनी मी सांगतो प्रत्यक्ष भेट द्या, त्याचा इस्टिमेट करा, त्याला किती खर्च येतो तो बघा.
कित्येक वर्ष हा साकवाचा विषय ग्रामस्थांच्या किंजवडे, खालचीवाडी, बायतवाडी, कदमवाडी जोडणारा साकव ग्रामस्थांची वारंवार गेली 4 वर्ष मागणी आहे आणि मागणी असूनही त्यानंतर ग्रामस्थांच्या आणि आम्ही सर्व मंडळी वेळोवेळी त्यावेळी पाठपुरावा केला आणि संबंधित 3 वर्षापूर्वी आम्ही त्या साकवाचा परिपूर्ण प्रस्ताव जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे 2021मध्ये त्यावेळी दिला आणि असं असताना सुद्धा तत्कालीन सत्ताधारी त्यावेळीचे सत्ताधाऱ्यांनी जे काही राजकीय हेतू पुरस्कृत त्यामध्ये स्थानिक राजकीय पुढारी
त्या कटकारस्थानात जो प्रस्ताव थांबवण्यात आला त्या स्थानिक जे आमचे गावचे पुढारी आहेत त्यांचाही त्यामध्ये मोठा हात होता आणि त्यांच्या राजकीय द्वेषापायी आज किंजवडे कदमवाडी बायतवाडी ग्रामस्थांना शेवटी हा उपोषणाचा निर्णय अगदी आजच्या चांगल्या दिवशी घ्यावा लागला आणि यामागे निव्वळ राजकीय हेतू ठेवून हा प्रस्ताव अगदी 3 वर्षे धुळखात त्या ठिकाणी पडला होता. आणि असे असताना आम्ही त्या ठिकाणी गेल्या 8 दिवसापूर्वी ते निवेदन दिलं की तो पूल त्या ठिकाणी नवीन साकव आम्हाला पाहिजे, तो मंजूर करा आणि जो काही धूळखात पडलेला प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला हलवा. आणि असं असताना सुद्धा वाईट वाटलं की कालपर्यंत तो जिल्हा परिषद असला प्रस्ताव काही कारणाने म्हणजे कोणत्याही काय त्याच्यामागे राजकारण आहे की काय की तोही हलवला गेला नाही. काल मी ज्यावेळी भेटायला आलो आज उपोषण करणार या निमित्तानं, त्याच्यानंतर इथल्या स्थानिक प्रशासनाने हालचाल केली आणि तो प्रस्ताव तिथून पुढे कारवाई करतो असं त्यांनी आज आम्हाला दिलेल्या लेखी निवेदन त्यांनी दिलं की तुम्ही उपोषण मागे घ्या आणि आम्ही तो प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करतो. त्यांनी आज आमची ही मागणी म्हणजे ग्रामस्थ उपोषणाला बसले असता त्यांनी पुढे सांगितलं की उद्याच्या उद्या 16 ऑगस्टला सन्माननीय BDO madam असतील, संबंधित सर्व अधिकारी असतील, त्या ठिकाणी भेट देतील आणि तात्पुरती डागडुजी करण्यासाठी 8 दिवसात निधी उपलब्ध करून देऊ आणि दुसरा जो प्रस्ताव आहे नवीन साकवाचा तो 8 दिवसात आपण पुढे पाठवू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलं. आणि त्यामुळे आज आम्ही हा उपोषण या ठिकाणी स्थगित करतोय, कारण त्यांनी जे लेखी दिले त्यात काही कारवाई झाली नाही तरी भविष्यात आम्ही या ठिकाणी पुन्हा उपोषणाचा मार्ग नसेल, कदाचित आमचा या ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या मागणीचा आंदोलनाचा विषय असेल आणि त्यावेळी तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करू. आणि यासाठी मी पुन्हा एकदा यामध्ये कोणतेही राजकारण होता कामा नये अशी मी सर्व राजकीय मंडळींना तुमच्या पत्रकार बंधूंच्या मार्फत आवाहन करतो की तो साकव कोणतेही राजकीय द्वेषापोटी त्या ठिकाणी होऊ नये. कारण सुदैवाने परवा आमदार साहेबांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिली असता आमदार साहेब बोलले की मी सीओशी जिल्हा परिषद सीओशी बोलून घेतो, पण तसं काही आज जगत तरी काही दिसलं नाही, कारण तो प्रस्ताव कालपर्यंत जिल्हा परिषदला पडून होता. मग ठीक आहे, सगळं जाऊ दे. आणि त्यात करून थोडंही तिथे आपले स्थानिक जे काही भाजपचे पुढारी आहेत त्यांचा आणि आमदारांचा कुठेतरी एक मत काही दिसत नाहीये, कारण आमदार ज्या दिवशी आमदारांनी भेट दिली त्या दिवशी ते महाशय त्याच्या दुसऱ्या दिवशी आमदारांना पालकमंत्र्यांना निवेदन देत आहेत, म्हणजे तरुण जुना भाजप नवीन हा विषय जर त्यांच्या मनात आहे की काय आणि अशामुळे आमचा साखर राहतो की काय, हा आमच्याही मनात प्रत्येक नागरिकांच्या पडलेला प्रश्न आहे. तुमच्या जुन्या नव्या वादात आमचा हा पूल अडकवू नका, जेणेकरून आजच्या लोकांची उपस्थिती पाहता कमीत कमी 100-150 लोक या ठिकाणी स्वखर्चाने आणि स्वतः म्हणजे कुठलाही त्यांची व्यवस्था नाही, स्वतःच्या गाड्या घेऊन या ठिकाणी ते उपस्थित राहिले आणि हे उपोषण यशस्वी केलं. त्याबद्दल या ग्रामस्थांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि हे उपोषण यशस्वी होण्यासाठी आपण पत्रकार बंधू असाल, पोलीस प्रशासन असेल, पुन्हा आपले तहसीलचे अधिकारी असतील किंवा हे सर्व अधिकारी जे आता आहेत, ज्या ठिकाणी भेटी दिली, त्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि ज्या या ठिकाणी काही राजकीय पक्षाची मंडळी येऊन गेली त्यांनीही पाठिंबा दिला, त्यांचे या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.